हॅलो.
हा, नमस्कार, बोला.
खरं तर काल जो प्रकार जो घडलेला आहे फांगण्यामध्ये, काय प्रकार होता कालचा, काय सांगा?
हो.
तुम्ही तिथे प्रत्यक्षदर्शी होता तिथं, काय सांगा?
हो, काय झालं, गेल्या हप्त्यामध्ये आमच्या गावातील एक वयस्कर लेडीज एक्सपायर झाली आणि ते मयत घेऊन आम्ही स्वतः तिथं होतो. मग आमच्या गावातले जवळ शंभर दोनशे लोक तिथं होते मय ते जाळण्यासाठी.
बर.
परंतु पाऊस असल्यामुळं वरून एवढं पाव पाणी पडत होतं, वरचे पत्रे उडून गेले. तिथे त्या स्मशानभूमीत जाण्यासाठी रस्ता नाही आहे. सर्व चिखलातून जबरदस्तीने तिथे जावं लागतंय.
नाही नाही, आता मला सांगा सुरुवातीला की हे कोण कोणतं गाव आहे आणि कोणत्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये ते घडले सगळा प्रकार?
आणि ही स्मशानभूमी फागणे वसाहत यांची आहे. फागणे वसाहत हे टाकवे खुर्द ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये आहे.
ओके.
ॲक्च्युली फागणे वसाहत हे पुनर्वसित वसाहत आहे, परंतु त्या वसाहतीकडे ग्रामपंचायतचं सातत्याने दुर्लक्ष असते.
हम्म, हम्म, हम्म.
गेले दोन वर्षापासून त्या स्मशानभूमीची अवस्था ही अशीच आहे.
हा हा.
परंतु उन्हाळ्यामध्ये जर कोणी व्यक्ती एक्सपायर झालं तर त्याचं एवढं गांभीर्य लक्षात येत नाही.
हम्म, हम्म. हो.
आता पाऊस असल्या कारणामुळं आता गेल्या महिन्यामध्ये सुद्धा एक मयत झालं पावसामध्ये, आता गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा एक दुसरं मयत झालं.
हा. बर.
नाही इलाजास्तव काल त्याला ती पोस्ट मला टाकावं लागली की तिकडे कुणी लक्षच देत नाही ना ग्रामपंचायतवाले किंवा शासकीय अधिकारी कोणी लक्षच देत नाहीत.
हा हा हा. हम्म. हा हा. म्हणजे काल जे प्रेत जर जाळलं ते कसं, म्हणजे ते पूर्ण उघडच अवस्थेमध्ये सगळं होतं तिथं, मग ते प्रेत जाळलं जाळलं कसं ते?
वरचे सगळे पत्रे उडून गेले होते, पाऊस चालू होता. त्यानंतर काय केलं, तिथं स्थानिक लोकांनी आम्ही प्लास्टिक धरला.
हा हा.
त्या फोटोमध्ये तुम्ही पाहत असाल, वरती प्लास्टिक धरला, नंतर ते प्रेत पेटवलं गेलं आणि त्याच्यानंतर मग ते प्रेत जाळलं गेलं.
हा हा हा. अच्छा. आता जसं तुम्ही मगाशी म्हणालात की हे जे हा जो सगळा ही जी वसाहत आहे, वसाहत ही टाकवे च्या ग्रामपंचायत हद्दीमध्ये, हा टाकवे खुर्दच्या हद्दीत येते ती, तर तिथं जे सरपंच कोण आहेत किंवा ते प्रशासन त्याकडे लक्ष देतं की नाही तिथे?
टाकवे खुर्द. हो हो हो. काय झालं, आता आमच्या ग्रामपंचायतची मुदत संपलेली आहे, त्याच्यामुळे आता सरपंच हा गेली सात आठ महिन्यापासून संपलेली आहे मुदत.
कधी संपली साधारणपणे काय? हा हा.
आता तिथं प्रशासक म्हणून ग्रामसेवकच काम पाहतात.
बरं.
तर ग्राम ग्रामसेवक फक्त आपलं ते नॉर्मली ऑफिसमध्ये येऊन त्यांचं ऑफिशियली जे काम असेल कागदावरती, ते कागदावरती कामं पूर्ण करून ते दाखवतात, परंतु ग्राउंड लेवलला कुणीही लक्ष देत नाही.
हा. पण नाही, जसं तुम्ही म्हणाल की आठ महिन्यापासून तिथं प्रशासक लागलेला आहे, त्या आधी तर सरपंच तिथं होतेच ना, मग त्यांनी सुद्धा त्याकडे लक्ष दिलं नाही का तिथे?
होते होते हो हो. काय झालं, इतर वेळेस उन्हाळा दिवस असल्यामुळं त्याच्या गांभीर्य लक्ष झालं नाही आणि सरपंचांनी त्या उन्हाळ्यात देखील तिकडे लक्ष दिले नाही आणि पावसाळ्यात तर विशेष नाही.
बरं.
आता ते आता तर त्यांची मुदत संपलेली आहे.
हा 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 हा. मुदत संपलेली असल्यामुळे तुमची काय मागणी आहे? आता तुम्ही तिथले स्थानिक आहात, तुमची वैयक्तिक मागणी किंवा एक गावकरी म्हणून तुमची काय मागणी आहे तिथे?
पहिली माझी मागणी अशी असेल की पुढील आठ पंधरा दिवसात, महिन्याभरात ती स्मशानभूमी कार्यरत म्हणजे चांगल्या पद्धतीने उभी करावी, जेणेकरून जेणेकरून पावसात जे आता दोन व्यक्तींच्या डेड बॉडी जाळण्यासाठी किंवा मयत जाळण्यासाठी आम्हाला जो त्रास झाला तो इतर लोकांना होऊ नये.
अद्ययावत झाली पाहिजे ती, बरोबर. हम्म. बर बरोबर. आता ह्या ह्या निमित्ताने आणखी काही सुखसोयींचा अभाव आहे का ते फांगणे वसा वसाहतीला?
पहिली पहिली गोष्ट म्हणजे फांगणे वसाहतमध्ये गेले तीन महिने झाले गावामध्ये जी स्ट्रीट लाईट असते ती स्ट्रीट लाईटच बंद आहे.
हा हा
अनेक वेळा ग्रामसेवकांना मी तक्रार करून देखील कुठलीही दखल घेतली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
आता गेल्या आठ दिवसापूर्वी नवीन ग्रामसेवक आले, त्यांनाही मेसेज टाकलाय, अजून काही रिप्लाय नाही.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे फांगणे वसाहतकडे कुठलेही शासकीय ग्रामसेवक असेल किंवा बाकीचे लोक कुणीच लक्ष देत नाही.
हम्म, हम्म. अच्छा.
एम एस सी बीच्या ऑफिसला चर्चा चौकशी केली असता ते म्हणतात ते जे स्ट्रीट लाईटचा ग्रामपंचायतचा विषय आहे तो आमचा विषय नाही.
हम्म, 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 हम्म.
ग्रामपंचायत नागरिकाकडून लाईटचा कर घेते ना आमच्याकडून टॅक्स घेते, मग सुविधा न नगर ग्रामपंचायतने पुरवल्या पाहिजेत ना, परंतु तसं काही होताना दिसत नाहीये.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. बरोबर. म्हणजे स्ट्रीट लाईटचा एक प्रश्न आहे.
आणि आमच्या गावातले आमच्या गावातले जे लोक आहेत ते सर्वसाधारण मजुरी करणारे लोक आहेत, ते कोणी जास्त बोलत नाही.
हम्म, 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 हम्म.
याचाच ग्रामपंचायत किंवा संबंधित लोक फायदा घेतात, नाही कोणी बोलत जाऊ द्या त्या विषय सोडून, असंच चालू आहे.
हा हा हा. बरं, आणखी काय समस्या आहेत? म्हणजे स्ट्रीट लाईट झाली, स्मशानभूमी झाली, आणखी काय आहेत का काय आणखी समस्या?
त्या मुंबई पुणे हायवेपासून नदीच्या बाजूला स्मशानभूमीकडे जाताना जो रोड आहे अक्षरशः त्या रोडनी मोकळं सुद्धा चालता येत नाही.
हा हा.
तर हे मयत वगैरे जर झालं तर तिथून घेऊन जाण्याचं खूप वाईट अवस्था आहे.
बरं.
तो रोड झाला पाहिजे, स्मशानभूमी झाली पाहिजे, लाईटचे जे काही छोट्या मोठ्या अडचणी आहेत त्या ग्रा झाल्या पाहिजेत.
हम्म, हम्म. हम्म. बरं. पाण्याची सुविधा वगैरे तिथे आहे चांगली व्यवस्थित?
हो, पाण्याची वगैरे सुविधा आहे.
आहे तिथे. ठीक आहे.
हो हो
म्हणजे खरं तर फांगणे गाव हे समस्यांनी ग्रासलेलं गाव म्हटलं पाहिजे तसं पाहिलं तर.
हो हो. आणि विशेष म्हणजे मुंबई पुणे हायवेला जोडलेलं, मुंबई पुणे हायवेच्या जवळच गाव असून देखील एवढी अडचण आहे त्या गावामध्ये.
हां. बरं बरं बरं. खरं तर चव्हाण साहेब, तुम्ही आमच्याशी सविस्तर चर्चा केली, बोललात, तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि नक्कीच ह्यावरती प्रशासन सुद्धा काहीतरी कार्यवाही करेल अशी आपण अपेक्षा धरूया. धन्यवाद.
ओके सर, thank you, धन्यवाद, आभार आहे.